नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाच्या द्वितीय वर्षामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या नवीन बदलासह राज्यशास्त्राअंतर्गत जो पेपर तुम्हाला major मध्ये ठेवण्यात आलेला आहे, या major च्या अभ्यासक्रमामधील एका पेपरचा अभ्यास जो अभ्यासक्रमामध्ये विद्यापीठाने निर्धारित केलेला आहे त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मागील वर्षी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून विद्यापीठाची परीक्षा जी पास केलेली आहे त्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे बदल तुम्ही अनुभवलेले आहेत त्या बदलाअंतर्गत आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायच्या हे सुद्धा तुम्हा सर्वांना आता माहीतच झालेलं असेल. प्रत्येक विषयामध्ये ज्या पद्धतीनं तुम्हाला कौशल्यावर आणि करिअरच्या संधीबद्दलचा जो भर दिला गेलेला आहे तो भर कशा पद्धतीचा आहे हे सुद्धा तुमच्या लक्षात आलेलं असेल. हे लक्षात घेऊन आपल्याला पुढे जात असताना या वर्षीच्या बदलामध्ये आपल्याला major आणि minor हा जो काही भाग आहे तो सुद्धा समजून घेणे आवश्यक आहे. जो विषय तुम्ही ऐच्छिक घेतलेला आहे त्या ऐच्छिक घेतलेल्या विषयामध्ये तुम्ही जो major चा विषय निवडलेला आहे त्या major च्या विषयामध्ये ज्यांनी कुणी राज्यशास्त्र हा विषय निवडलेला आहे त्या राज्यशास्त्राच्या अभ्यासक्रमामध्ये जो आपला एक पेपर आहे तो आहे आंतरराष्ट्रीय संबंध. आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासामध्ये कोणकोणत्या घटकाचा समावेश आहे ते घटक आपण या ठिकाणी कमीत कमी शब्दामध्ये तुमच्यापर्यंत दिलेले आहे. या अभ्यासक्रमाचा आधार घेऊन तुम्हाला वर्षभर तो वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यास करणं तर अपेक्षित आहे, मात्र या सत्रासाठी तुम्हाला हे 4 चॅप्टर दिलेले आहे. म्हणजेच काय, राज्यशास्त्र ज्यांचा major विषय आहे त्या major विषयाअंतर्गत एक जो पेपर आहे तो एक पेपर म्हणजेच आंतरराष्ट्रीय संबंधाचा पेपर. त्यामध्ये पहिला जो काही तुमचा चॅप्टर आहे तो आंतरराष्ट्रीय संबंधाचा अर्थ, आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याख्या, आंतरराष्ट्रीय संबंधाचे स्वरूप आणि आंतरराष्ट्रीय संबंधाच्या स्वरूपाबरोबरच आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे हा एवढा अभ्यासक्रम तुम्हाला पहिल्या चॅप्टर अंतर्गत कव्हर करायचा आहे. आता याच चॅप्टर अंतर्गत जे काही आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाच्या माध्यमातून ज्या करिअरच्या संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत त्या कोणकोणत्या असू शकतात किंवा कोणकोणत्या आहेत ह्याचा सुद्धा आढावा तुम्हाला या पहिल्याच चॅप्टरमध्ये घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही जो काही अभ्यासक्रम शिकलेला आहात त्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा राज्यशास्त्राच्या अभ्यासाअंतर्गत ज्या काही करिअरच्या संधी होत्या त्यांचा सुद्धा आपण अभ्यास केलेला आहे. आणि त्या अभ्यासामधील आपले मागचे जे काही व्हिडिओज आहेत ते जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला असं लक्षात येईल की ते व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर त्या ज्या संधी आहेत त्याच संधी आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कुठे न कुठे दिसून येतील. आपण असं पाहतो की वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा वेगवेगळे विषय निवडत असताना आपण एक पेपर हा राज्यशास्त्राचा निवडत असतो. त्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाचा घटक तुम्हाला दिलेला असतो. इवन तुम्ही ज्यावेळेस सेटची परीक्षा देत असतात किंवा इतर कुठल्याही परीक्षा देत असतात त्यामध्ये तुम्हाला आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास कुठे ना कुठे विचारलेला असतो. तो अभ्यास तुम्हाला या ठिकाणी या चॅप्टर अंतर्गत म्हणजे पहिला जो काही चॅप्टर तुम्हाला दिलेला आहे त्या चॅप्टर अंतर्गत म्हणजेच आंतरराष्ट्रीय संबंधाचा अर्थ, व्याख्या, स्वरूप, व्याप्ती आणि आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासांती ज्या काही करिअरच्या संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत तो सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर दुसरा जो काही घटक या ठिकाणी आपल्याला अभ्यासासाठी आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाचे जे काही विविध दृष्टिकोन आहेत त्या विविध दृष्टिकोनामध्ये ज्या major म्हणजेच दोन दृष्टिकोनाचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये ऐतिहासिक दृष्टिकोनाचा अर्थ घ्यायचा आहे आणि वैशिष्ट्ये घ्यायची. या अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये म्हणजे तुम्हाला जो अभ्यास करायचा आहे तेवढ्याच गोष्टीवर भर दिला गेलेला आहे. म्हणजेच ऐतिहासिक दृष्टिकोनाचा अभ्यास करायचा, त्यामध्ये त्याचा अर्थ, त्याबाबतची माहिती घ्यायची आणि लगेच त्याची वैशिष्ट्ये तुम्हाला शिकून घ्यायची आहे. म्हणजे या लिमिटेशन सुद्धा आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. याच चॅप्टरमध्ये दुसरा जो काही घटक आहे तो म्हणजेच वास्तववादी दृष्टिकोनाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. हेन्स मॉर्गेन्थो यांचं तुम्ही नाव ऐकलेलं असेल. तो आपल्याला अभ्यासामध्ये कशा पद्धतीचा त्यांचा दृष्टिकोन आहे हे सुद्धा समजून घ्यायचं. त्यामध्ये अर्थ आणि या दृष्टिकोनाची जी काही तत्वे आहेत ते आपल्याला समजून घ्यायचे. म्हणजे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाचे दोन दृष्टिकोन तुम्हाला शिकायचे आहेत. पहिला दृष्टिकोन ऐतिहासिक दृष्टिकोन आणि दुसरा दृष्टिकोन म्हणजेच तो वास्तववादी दृष्टिकोन. अशा पद्धतीचा अभ्यास आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाच्या या पेपरमध्ये करणं अपेक्षित आहे. आता तिसरा जो काही घटक आपण या ठिकाणी विद्यापीठाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलो तो आहे राष्ट्रीय सत्ता. राष्ट्रीय सत्तेचा अर्थ, राष्ट्रीय सत्तेची वैशिष्ट्ये, राष्ट्रीय सत्तेच्या निर्धारणाची जी काही घटक आहेत ते घटक आणि राष्ट्रीय सत्तेच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादांचा अभ्यास आपल्याला या तिसऱ्या घटकामध्ये करायचा आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास करत असताना, त्याची सुरुवात करत असताना, त्याची पार्श्वभूमी पाहत असताना आपल्याला अशा गोष्टीपासून सुरुवात करावी लागते हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. राज्यशास्त्राचा अभ्यास ज्यावेळेस आपण पूर्णत्वाकडे नेतो त्यावेळेला असा अभ्यास सुद्धा आपल्याला कशा पद्धतीनं करायचा आहे याची सुद्धा आपल्याला उजळणी आता या अभ्यासक्रमाच्या वर्षामध्ये तुम्हाला करायची आहे. जो चौथा घटक या ठिकाणी दिलेला आहे तो म्हणजे सत्ता संतुलन. आता सत्ता संतुलनामध्ये सुद्धा सत्ता संतुलनाचा अर्थ, सत्ता संतुलनाची व्याख्या, सत्ता संतुलनाचं स्वरूप, सत्ता संतुलनाची तंत्रे आणि सत्ता संतुलनासमोरील जे काही अडथळे आहेत त्या अडथळ्यांचा अभ्यास आपल्याला या चॅप्टर्सच्या माध्यमातून तो आपल्याला करायचा आहे. म्हणजेच या पहिल्या सत्रामध्ये म्हणजेच दुसऱ्या वर्षीच्या या सत्रामध्ये आपल्याला हा भाग या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे, जो की आंतरराष्ट्रीय संबंध हा पेपर शिकत असताना major च्या माध्यमातून तो जर आपण अभ्यासक्रम लक्षात घेतला तर आपल्याला भविष्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षासाठी जी तयारी करायची आहे ती तयारी सुद्धा याच अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपली होऊ शकते. तसाही एक आपला दृष्टिकोन ठेवायचा आणि हा एक पेपर म्हणजेच त्यामधील एक भाग आपल्याला लक्षात घ्यायचा. major मध्ये आपण जे राज्यशास्त्र शिकत आहोत, नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून ज्या बदलाला आपण सामोरे जात आहोत त्या बदलापैकीच हा प्रमुख भाग आहे. कारण यानंतर तुम्हाला तुमच्या अभ्यासाची दिशा निश्चित करावयाची आहे, असाही एक दृष्टिकोन आपल्याला ठेवायचा आहे. भविष्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या कॉम्पिटिटिव्ह एक्झाम देत असताना जो दृष्टिकोन बाळगावा लागेल, जी आपली भूमिका ठेवावी लागेल, ती भूमिका सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल. आणि हा अभ्यासक्रम पूर्ण करत असताना त्या माध्यमातून जास्तीत जास्त पद्धतीने आपल्याला याबाबतच्या ज्या ज्या काही माहितीचे स्रोत असतील ते स्रोत आपल्याला उपलब्ध करून ही माहिती पूर्ण करायची आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजेच अभ्यासाची पद्धत आपली आता लक्षात घ्यायला पाहिजे. या नवीन शैक्षणिक धोरणाच्या नवीन वर्षामध्ये, द्वितीय वर्षामध्ये जे तुम्ही आता प्रवेशित आहात त्या सर्व प्रवेशित विद्यार्थ्याचं अभिनंदन करून या वर्षीच्या अभ्यासासाठी तुम्हाला आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊ. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमधून एवढी माहिती तुमच्यासाठी पुरी आहे. प्रत्येक घटकाबद्दलची जी काही आपली चॅप्टर वाईज स्कीम आपण मागे सुद्धा जी दिलेली होती तीच आपली पुढेही राहील. याबाबतचे जे काही लिंकचे व्हिडिओ आहेत ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिले तर निश्चित याही गोष्टी लक्षात येतील. धन्यवाद.